राजकीय पक्षांना जी देणगी दिली जाते त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाचा निर्णय हा दिलेला आहे, जो आपण अगदी साध्या, सरळ, सोप्या आणि देशी भाषेमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे आणि ती आपणाला माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मध्येच कुठेही स्किप न करता अगदी सविस्तर पहा आणि समजून घ्या. राजकीय पक्षांना देणगी देण्याचे माध्यम म्हणजे निवडणूक रोखे, म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड. आता या इलेक्टोरल बॉन्डवर सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय हा दिलेला आहे. Chief Justice of India D Y Chandrachud हे अध्यक्ष असलेल्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निर्णय सुनावला आहे. राजकीय पक्षांकडे पैसा कुठून येतो हे जाणून घेण्याचा अधिकार देशातील प्रत्येक नागरिकाला आहे. इलेक्टोरल बॉन्ड योजना असंवैधानिक असल्याने ते फेटाळले जावेत असे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये म्हटले आहे. राजकीय पक्षांना देणगी देण्याचे माध्यम म्हणजे निवडणूक रोखे म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड दोन हजार अठरामध्ये लॉन्च करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून नाव गुप्त ठेवून कोणत्याही राजकीय पक्षांना आर्थिक मदत करण्याची सोय करण्यात आली. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणत्याही राजकीय पक्षांना निधी देण्याची या योजनेच्या माध्यमातून मुभा देण्यात आली. यामध्ये मित्रांनो, कुठलीही व्यक्ती, कॉर्पोरेट किंवा मग कुठलीही संस्था कुठल्याही रकमेचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करून राजकीय पक्षांना देणगी म्हणून देत असत. आता यामध्ये मग ते बॉन्ड हजार रुपयाचे असतील, दोन हजाराचे असतील, पाच हजाराचे असतील, दहा हजाराचे असतील, अशा कुठल्याही रकमेचे इलेक्टोरल बॉन्ड्स बँकेतून खरेदी करून राजकीय पक्षाला देऊ शकतात आणि त्याची व्हॅलिडिटी ही पंधरा दिवसांची असते. म्हणजे एकदा इलेक्टोरल बॉन्ड बँकेतून खरेदी केला की त्याची व्हॅलिडिटी ही पंधरा दिवसांची असते. मग ते राजकीय पक्ष ते बॉन्ड्स बँकेत जमा करून बँकेतून रोख रक्कम मिळवू शकतात. आता यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एकोणतीस शाखांना इलेक्टोरल बॉन्ड्स जारी करण्यासाठी आणि कॅश करण्यासाठी अधिकृत करण्यात आले होते. आता हे जे पैसे आहेत ते राजकीय पक्षांकडून सर्वसामान्यांना सांगितले जात नव्हते, ते जाणून घेण्याचा सर्वसामान्य नागरिकाला अधिकार नव्हता. मात्र आता न्यायालयाने असे म्हटले आहे की काळ्या पैशाला आळा घालण्याच्या उद्देशाने माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करणे समर्थनीय नाही. इलेक्टोरल बॉन्ड्स योजना ही माहितीच्या अधिकाराचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. राजकीय पक्षांकडून निधीची माहिती जाहीर न करणे हे कायद्याच्या विरोधात आहे. मतदारांना पक्षांच्या निधीबाबत म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना पक्षांच्या निधीबाबत जाणून घेण्याचा अधिकार आहे. बॉन्ड खरेदी करणाऱ्यांची यादी सार्वजनिक ही करावी लागेल. वेगवेगळ्या राजकीय पक्षांना जो निधी मिळतो त्यात असमानता आहे. गोपनीयतेच्या नावाखाली कोणताही निधी लपवू शकता येत नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. राजकीय पक्षांना किती निधी मिळाला आहे हे इलेक्शन कमिशनला सांगण्यात यावे. तसंच राजकीय पक्षांना इलेक्टोरल बॉन्डच्या नावे जो निधी दिला आहे त्याची माहिती निवडणूक आयोगाला देणे बंधनकारक आहे. आणि त्याचप्रमाणे निवडणूक आयोग मार्चमध्ये ही सर्व इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती जारी करेल. इलेक्टोरल बॉन्ड योजनेला सरकारने दोन हजार अठरा रोजी अधिसूचित करण्यात आले होते. याच्या माध्यमातून इलेक्टोरल बॉन्ड भारतातील कोणताही नागरिक, कॉर्पोरेट किंवा कुठलीही संस्था खरेदी करू शकत होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने याला असंवैधानिक म्हटले आहे. तसंच दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस म्हणजे आत्तापर्यंत या इलेक्टोरल बॉन्ड किती खरेदी केले आहे त्याची माहिती निवडणूक आयोगाला देणे बंधनकारक आहे. आणि त्याचप्रमाणे ही सर्व माहिती मार्चमध्ये निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध देखील होणार आहे. एस बी आयला बारा एप्रिल दोन हजार एकोणावीसपासून ते आत्तापर्यंतची सर्व या संदर्भातील माहिती सार्वजनिक ही करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही इन्फॉर्मेशन होती जी मी अगदी सोप्या, सरळ आणि देसी भाषेमध्ये मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, हा जो निर्णय न्यायालयाने दिलेला आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.